बॉटल ग्रीन कलर सोबत तुम्हाला लाईट कलर मिळतो आणि पर्ल्सचं काम तुम्ही इथे पाहू शकतात. याला आम्ही दुपट्ट्याला सुद्धाही हेवी लुकसाठी एकदम वेगळाच टचअप दिलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता कट साईड बॉर्डरवरती तुम्हाला दुपट्टा मिळतोय. हँडवर्कच्या टचअप सोबत तुम्हाला जो दुपट्टा आहे, दुपट्ट्याचा लुक तुम्ही इथे पाहू शकता. बनारसी टाईपमध्ये लुक दिलेला आहे. ज्या फॅब्रिक्समध्ये सध्या साड्यांचे कलेक्शन चालू आहे ना, आता आम्ही त्यांना सूटमध्ये सुद्धाही लॉन्च केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकतात की गोल्डन जरीचं काम तुम्हाला इथे पाहायला भेटते आणि जो सुपर जो कलर पण आहे आणि जो फॅब्रिक आहे ना, किती छान प्रकारे तुम्हाला इथे पाहायला भेटतो. नेटमध्ये तुम्हाला पूर्ण एकदम हेवी मध्ये आणि याच्यासोबत तुम्हाला इथे भेटतो शरारा. तुम्ही शरारा इथे पाहू शकतात, जे ना पेप्लम पॅटर्न सारखा हा पॅटर्न आहे, अनस्टिच आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही स्टिच करू शकतात. विथ दुपट्टाही इथे पाहू शकतात, पूर्ण हेवी मध्ये दुपट्टा भेटणार आहे. पूर्ण प्रकारे पाहू शकतात की कशा प्रकारचं जे वर्क आहे यावरती काम केलेलं आहे. हँडवर्कच्या कामासोबत तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? तर मी श्री पुन्हा तुमचं स्वागत करते मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण घेऊन आलेलो आहे म्हणजे कलेक्शन, तर तुम्ही इथे पाहू शकतात की ईदची तयारी आपल्याकडे खास एकदम छान प्रकारे चालू आहे. तर त्याचनुसार मी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेलं आहे. बट त्या अगोदर तुम्ही इथे पाहू शकतात की मॅनिक्यूनमध्ये जे आर्टिकल्स आम्ही लावलेले आहेत ना, त्याचा जो लुक आहे ना, लुक तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे येतोय. जसं की ह्या आर्टिकलची जर मी गोष्ट करू ना, तो बॉटल ग्रीन कलर सोबत तुम्हाला लाईट कलर मिळतो आणि पर्ल्सचं काम तुम्ही इथे पाहू शकतात. याला आम्ही दुपट्ट्याला सुद्धाही हेवी लुकसाठी एकदम वेगळाच टचअप दिलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता कट साईड बॉर्डरवरती तुम्हाला दुपट्टा मिळतोय आणि सिक्वेन्सचं काम तुम्हाला पाहायला भेटतंय. तर अशाच प्रकारचे जे आर्टिकल आहे ना, ईदसाठी स्पेशल कलेक्शन तुम्ही ॲड ऑन करू शकतात मित्रांनो. आणि सिल्क बेसिसवरती सुद्धा सिम्पल सोबरमध्ये तुम्ही कलेक्शन इथे पाहू शकतात. हँडवर्कचा टचअप तुम्हाला इथे पाहायला भेटतो मित्रांनो. हँडवर्कच्या टचअप सोबत तुम्हाला जो दुपट्टा आहे, दुपट्ट्याचा लुक तुम्ही इथे पाहू शकता, बनारसी टाईपमध्ये लुक दिलेला आहे. हे जे प्रकार असतात ना, अशाच प्रकारचे जे कलेक्शन आहे आम्ही ते नवीन लॉन्च केलेलं आहे. तुम्ही काही इथे पाहू पण शकतात. आणि मार्केटमध्ये सगळ्यात जास्त जो क्रेज चालू आहे ना, तो सध्या आहे कफ्तानचा. तर कफ्तानची जर मी काय गोष्ट करू मित्रांनो, एक लुक तुम्ही इथे पाहू शकता की कफ्तानचा कशा प्रकारे लुक येऊ राहिला, तो कशा प्रकारे लुक येतोय. ओरिजिनल मिरर वर्कचं काम सुद्धाही तुम्हाला इथे पाहायला भेटतंय आणि त्यासोबतच आम्ही गोटापत्तीचं काम सुद्धा केलेलं आहे. म्हणजे त्याचा जो लुक आहे ना, लुक वाईज प्रोडक्ट तुम्हाला इथे भेटून जाणार आहे मित्रांनो. आणि आता सध्या ईदची तयारी आहे, तुम्ही पण maharashtraतून कुठून पण व्हिडिओ बघताय ना, तुम्ही इथे पाहू शकतात की कस्टमर लाईव्ह येऊन इथे पर्चेसिंग करताय. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धाही येऊ शकतात आणि अशाच प्रकारे तुम्ही सुद्धाही इथे येऊन पर्चेसिंग करू शकता. जसं लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की ब्रायडल साडीचा मी तुमच्यासाठी व्हिडिओ दाखवला होता, बट अनस्टिच मध्ये सुद्धाही आपल्याकडे काय काय व्हरायटी आहे एकदा मी तुम्हाला दाखवून देते. तुम्ही इथे व्हरायटी पाहू शकतात की ज्या फॅब्रिक्समध्ये सध्या साड्यांचे कलेक्शन चालू आहे ना, आता आम्ही त्यांना सूटमध्ये सुद्धाही लॉन्च केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकतात की गोल्डन जरीचं काम तुम्हाला इथे पाहायला भेटते आणि जो सुपर जो कलर पण आहे आणि जो फॅब्रिक आहे ना किती छान प्रकारे तुम्हाला इथे पाहायला भेटतं. तुम्ही इथे पाहू शकतात मित्रांनो. हे जे कलेक्शन आहे ना ईदसाठी स्पेशल तुम्ही ॲड ऑन करू शकतात. हे अशा प्रकारचे सगळे काही कलेक्शन, खूप सारी व्हरायटी आहे यामध्ये तुम्हाला इथे पाहायलाच भेटत असेल की व्हरायटीज तुम्ही इथे पाहू शकतात की जिमीचू फॅब्रिकमध्ये सुद्धा ही व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटते. गोल्डन जरी सोबत तुम्ही पाहू शकतात की ना गोल्डन जो डायमंडचं काम केलेलं आहे त्याचा जो उठाव आहे तो कशा प्रकारे आणि किती छान प्रकारे उठून दिसतोय. ते हे जे आर्टिकल्स आहे ना यामध्ये भरपूर डिझाईन्स आहे मित्रांनो, वेगवेगळ्या डिझाईन सोबत. जसं की हा जो आर्टिकल आहे तुम्ही आर्टिकल इथे पाहू शकतात की नेटमध्ये तुम्हाला पूर्ण एकदम हेवीमध्ये आणि याच्यासोबत तुम्हाला इथे भेटतो शरारा. तुम्ही शरारा इथे पाहू शकतात जे ना पेप्लम पॅटर्न सारखा हा पॅटर्न आहे, अनस्टिच आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही स्टिच करू शकतात. विथ दुपट्टाही इथे पाहू शकतात, पूर्ण हेवी मध्ये दुपट्टा भेटणार आहे. हे जे आर्टिकल्स आहेत ना प्रत्येक याच्यात तुम्हाला काहीतरी युनिक पाहायला भेटणार आहे मित्रांनो. प्रत्येक व्हरायटी तुम्हाला काहीतरी युनिक दिसतंय. तर हे जे आर्टिकल्स याच्यासाठीच अजित झोनला ओळखलं जातं, कारण की ट्रेंड सोबतच ते जे आर्टिकल्स आहे ना कशा प्रकारे आम्ही घेऊन येत असतो ते तुम्हाला पाहायलाच भेटतं. जसं आता सध्या लग्नाचाही सीझन चालू आहे त्यामध्ये सुद्धा ही जर वेअरिंगसाठी जर तुम्हाला आर्टिकल्स हवे असतील ते पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तर तुम्हाला भेटून जाणार आहे. एकदा तुम्ही इथे वर्क पाहू शकता, वर्क किती छान प्रकारे येतोय, त्याचा जो लुक आहे ना एकदम लुक आणि हेवी दुपट्टा, दुपट्टाही तुम्हाला पूर्ण प्रॉपर 2.5 मीटरचा भेटतोय मित्रांनो, पूर्ण 2.5 मीटरचा जो पन्ना आहे ना अशात यामध्ये ना 10 ते 15 पीसेसचा सेट येतो किंवा 4 पीसेसचाही सेट येतो. सेट वाईज तुम्ही प्रोडक्ट परचेस करू शकतात मित्रांनो. आता जर मी गोष्ट करू रेडीमेड सूटची तर रेडीमेड सूट इथे तुम्ही पाहू शकता की ईदसाठी सगळ्यात स्पेशल. जर तुमच्याकडे टाइम नाहीये स्टिचिंग करायला तर तुम्ही हा अशा प्रकारचे जे आर्टिकल्स आहे तुम्ही डायरेक्टली रेडीमेड घेऊन त्याला तुम्ही वेअर करू शकतात मित्रांनो. कारण की ईदमध्ये ना हे जे आर्टिकल आहे खूप जास्त चालतात, तुम्ही प्रत्येक वेळेस आर्टिकल ठेवतात, पण जर तुम्हाला पण ईदमध्ये चांगला मुनाफा कमवायचा असेल ना तर हे जे आर्टिकल आहे या आर्टिकलकडे चांगल्या प्रकारे लक्ष द्या. पूर्ण वेल्वेट वरती आर्टिकल आहे. आणि एक तर आम्ही यातला प्रकार दाखवला होता की कफ्तानमध्ये सुद्धा ही आपल्याकडे कशी व्हरायटी आहे, जसं आपण स्टार्टिंगलाच बघितलं की व्हरायटीज कशा प्रकारची आहे त्याच प्रकारे यामध्ये डिझाईन सुद्धा ही आम्ही खूप जास्त लॉन्च केलेला आहे मित्रांनो. यामध्ये व्हरायटीज खूप जास्त आहे. कोट सेटमध्ये सुद्धा ही म्हणजे की आजच्या तारखेमध्ये पोरींना म्हणजे अशाच प्रकारचे जे कोट सेट वगैरे सिंपल सोबरमध्ये सुद्धा ही चांगल्या प्रकारे वेअर केले जातात, हँडवर्कमध्ये सुद्धा ही. म्हणजे तुम्ही पण तुमचा शॉप जर रेडीमेडचं असेल ना तर तुम्ही अशा प्रकारचे कलेक्शन ठेवू शकतात. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की वेल्वेटमध्ये सुद्धा ही व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. तर व्हरायटीज तुम्ही इथे पाहू शकतात की कशा प्रकारची व्हरायटी भेटते मित्रांनो. यामध्ये डिझाईन्स पॅटर्न खूप जास्त अवेलेबल आहे, कलर्स ऑप्शन सुद्धाही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे मित्रांनो. कलर सुद्धाही तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारचे कलर्स भेटून जाणार आहे. तरी अशाच प्रकारचं जे कलेक्शन आहे ना पूर्ण हँडवर्कमध्ये सुद्धा ही तुम्हाला मी दाखवते, पूर्ण प्युअर हँडवर्क वरती सुद्धा ही कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो.
तुम्ही पाहू शकता की जी माझ्या हातात लाईट चार्ट आहे यामध्ये तुम्हाला डार्क डस्टी कलर चार्ट सुद्धाही पाहायला भेटणार आहे. याचं जर मी बारकाईने तुम्हाला काम दाखवू ना मित्रांनो, तुम्ही इथे पूर्ण प्रकारे पाहू शकता की कशा प्रकारचं जे वर्क आहे यावरती काम केलेलं आहे. हँडवर्कच्या कामासोबत तुम्हाला स्लीव्हजलाही काम इथे पाहायला भेटतं. तुम्ही पाहू शकता पूर्ण जरकनचं काम आहे, त्यासोबतच हँडवर्कचं सुद्धाही काम तुम्हाला पाहायला भेटतंय. यामध्ये व्हरायटीज खूप जास्त अवेलेबल आहे. मिनिमम 6XL पर्यंतची सुद्धा सायझेस अवेलेबल होऊन जाणार आहे मित्रांनो. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि हे जे आर्टिकल आहे तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धाही ऑर्डर प्लेस करू शकता. मिनिमम 10 ते 15 हजार रुपयाचा सुद्धाही तुम्ही ऑर्डर करू शकता. सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू. ॲड्रेस आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेला आहे आणि जर अजून पण काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.